लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि विशाल दादा लाईव्हमध्ये आलेले आहेत. विशाल दादा तर मी विशाल आपली चिमणी लाईव्हवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आणि विशाल दादांनी like केलेला आहे, एक नंबर. धन्यवाद दादा. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि लाईव्हला like केलं त्याबद्दल धन्यवाद.
आणि विशाल दादा म्हणतात, अनुप दादा जेवण झालं का तुमचं? हो दादा, जेवण झालं माझं आणि लाईव्ह चालू केले. तर विशाल दादा खूप खूप धन्यवाद तुमचे, लाईव्हला आपण आलात, लाईव्हमध्ये like केलं त्याबद्दल धन्यवाद. आणि विशाल दादा म्हणतात गुड, धन्यवाद दादा. आणि सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि आता मी लाईव्हमध्ये हेच ठरवलं आहे की लाईव्हमध्ये जे येतील ते येतील, नाही येतील ते नाही येतील. कारण कसं प्रत्येकजण हा वेळ मिळेल तसं लाईव्हला सपोर्ट करत असतं आणि आपण जर आपल्या मनात जर विचार आला की माझ्या लाईव्हला कोण येत नाही, असं कधीही नसतं. वेळ मिळेल तसं प्रत्येकजण लाईव्हमध्ये येतात, सपोर्ट करतात. तर मी सर्वांचे मनापासून धन्यवाद मानतो की सर्वजण लाईव्हमध्ये येतात, सपोर्ट करतात वेळ मिळेल तसा. तर धन्यवाद सर्वांचे. आणि सर्वांच्या सपोर्टमुळेच आज चॅनलने खूप प्रगती केलेली आहे, त्यामुळेच सर्वांचे मनापासून धन्यवाद मानतो आहे. कारण आपल्या सर्वांच्या सपोर्टमुळेच आज 4 वर्ष झाले चॅनलला. तर सर्वांच्या सपोर्टमुळेच आज चॅनल चालू आहे. सर्वजण व्हिडिओ पाहतात, कमेंट करतात आणि सर्वांच्या कमेंटमुळेच व्हिडिओ बनवायला एक प्रकारचं प्रोत्साहन मिळतं, मोटिवेशनल मिळतं. तर सर्वांचं खरंच मनापासून धन्यवाद मानतो. आणि विशाल दादांनी पक्ष्यांचे इमोजी पाठवलेले आहे. धन्यवाद विशाल दादा. विशाल दादा खूप खूप धन्यवाद. लाईव्हमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. विशाल दादांनी इमोजी कमेंट केलेली आहे. धन्यवाद विशाल दादा. आणि लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि लाईव्ह पाहता त्याबद्दलही सर्वांचे धन्यवाद. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि विशाल दादांनी इमोजी पाठवलेले, धन्यवाद विशाल दादा लाईव्हला इमोजी कमेंट पाठवण्यासाठी. आणि विशाल दादांनी इमोजी पाठवलेले आहेत, धन्यवाद दादा इमोजी पाठवण्यासाठी.
आणि विशाल दादा म्हणतात, मी विशाल पुन्हा एकदा आपली चिमणी लाईव्हवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. धन्यवाद विशाल दादा कमेंट करण्यासाठी. आणि विशाल दादांनी इमोजी पाठवलेले आहे. धन्यवाद इमोजी पाठवण्यासाठी. चष्म्याची इमोजी पाठवलेली आहे. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि विशाल दादा म्हणतात, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ विशाल दादा. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. like केलं त्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. आणि विशाल दादा म्हणतात, जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. धन्यवाद विशाल दादा. आणि विशाल दादांनी इमोजी पाठवलेली आहे, इमोजी कमेंट. धन्यवाद विशाल दादा, इमोजी कमेंट पाठवण्यासाठी धन्यवाद.
लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्ह पाहता त्याबद्दल धन्यवाद. लाईव्ह आपण पाहता त्याबद्दलही धन्यवाद. आणि विशाल दादानी पक्ष्यांची इमोजी पाठवलेली आहे. धन्यवाद विशाल दादा. लाईव्हमध्ये स्वागत आहे आणि खूप खूप धन्यवाद विशाल दादा. आणि विशाल दादानी इमोजी पाठवलेली आहे. धन्यवाद विशाल दादा इमोजी पाठवली त्याबद्दल. आणि विशाल दादांनी इमोजी पाठवलेली आहे. धन्यवाद विशाल दादा.
आणि वैशालीताई, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. वैशालीताई म्हणतात नमस्कार दादा. नमस्कार वैशालीताई, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. वैशालीताई म्हणतात जेवण झाले का, कसे आहात? वैशालीताई, जेवण झालं माझं आणि मी छान आहे. आणि खूप खूप धन्यवाद ताई, लाईव्हमध्ये तुम्ही आलात त्याबद्दल. जेवण झालं का वैशालीताई तुमचं? आणि विशाल दादा म्हणतात नमस्कार वैशालीताई. विशाल दादांनी वैशालीताईंना नमस्कार केलेला आहे. आणि वैशालीताई म्हणतात आज व्हिडिओ बघायला भेटले नाही, आज व्हिडिओ एडिटिंगमध्ये दिवस गेला. हो का ताई? आणि वैशालीताई, आता मी व्हिडिओ जास्त टाकत नाही, एक दोनच व्हिडिओ टाकतोय, कारण व्हिडिओ टाकायला मला वेळच मिळत नाही सध्या. आणि वैशालीताई म्हणतात हो दादा. आणि वैशालीताई म्हणतात विशाल दादा नमस्कार. श्रीनिवास दादा म्हणतात like केलं 3 नंबर, धन्यवाद like केलं त्याबद्दल. आणि श्रीनिवास दादा म्हणतात अनुप दादा नमस्कार. नमस्कार श्रीनिवास दादा. वैशाल ते म्हणतात विशाल दादा कसे आहात? श्रीनिवास दादा म्हणतात विशाल दादा नमस्कार. श्रीनिवास म्हणतात वैशालीताई नमस्कार. आणि श्रीनिवास म्हणतात जेवण झालं का? आणि विशाल म्हणतात कशा आहात ताई? आणि वैशालीताई म्हणतात श्रीनिवास दादा नमस्कार. आणि श्रीनिवास दादा म्हणतात अनुप दादा जेवण झालं का? हो दादा, जेवण झालं माझं. आणि वैशालीताई म्हणतात श्रीनिवास दादा कसे आहात? सॉरी तुमच्या लाईव्हला यायला नाही जमले. आणि विशाल दादा म्हणतात श्रीनिवास दादा नमस्कार. आणि श्रीनिवास दादा म्हणतात सॉरी दादा, काल लाईव्हला आलो नाही, काल मी खूप 4 लाईव्ह चालू केले होती.
आणि वैशाली म्हणतात, मी ठीक आहे दादा. आणि श्रीनिवास दादा म्हणतात, विशाल दादा नमस्कार. आणि ब्रिजेश जी नमस्कार, लाइव में स्वागत है आपका. खाना हो गया ब्रिजेश जी आपका? और ब्रिजेश जी ने like केलेला आहे. धन्यवाद ब्रिजेश दादा like केले त्याबद्दल. आणि ब्रिजेश दादा म्हणतात, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद. धन्यवाद विशाल दादा. आणि वैशालीताई इमोजी कमेंट करत आहे. धन्यवाद इमोजी कमेंट करण्यासाठी. आणि ब्रिजेशजी म्हणतात, हो गया दादा, हो गया दादा मेरा खाना. आणि विशाल दादा म्हणतात, जेवण झालं का तुम्हा सर्वांचे? आणि ब्रिजेशजींनी खूप साऱ्या कमेंट केलेल्या आहे. धन्यवाद ब्रिजेश दादा, कमेंट करण्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि श्रीनिवास दादा म्हणतात, वैशालीताई मी लाईव्ह केली नाही आज, मी आता लाईव्ह कमी करतोय. आणि ब्रिजेशजी म्हणतात, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद. धन्यवाद ब्रिजेशजी. आणि श्रीनिवास दादा म्हणतात, ब्रिजेश दादा नमस्कार. आणि ब्रिजेश दादांनी खूप साऱ्या कमेंट केल्या. धन्यवाद कमेंट करण्यासाठी. आणि विशाल दादा म्हणतात, मी पुन्हा एकदा आपली चिमणी लाईव्हवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. धन्यवाद. आणि ब्रिजेशजी म्हणतात, नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आणि श्रीनिवास दादा म्हणतात, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि श्रीनिवास दादांनी खूप साऱ्या सपोर्टिंग कमेंट केलेल्या आहे. ब्रिजेश दादांनी खूप साऱ्या कमेंट केलेल्या आहे सपोर्टिंग. धन्यवाद. आणि विशाल दादांनी इमोजी पाठवले. धन्यवाद विशाल दादा इमोजी पाठवण्यासाठी. आणि श्रीनिवास दादा म्हणतात, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि ब्रिजेश दादा म्हणतात, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद. आणि वैशालीताईंनी इमोजी पाठवले. धन्यवाद इमोजी पाठवण्यासाठी. ब्रिजेश दादा म्हणतात, जय हिंद, जय हिंद, जय हिंद. आणि ब्रिजेश दादा म्हणतात, जय हिंद, जय हिंद, जय हिंद. आणि श्रीनिवास दादा म्हणतात, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि वैशालीताईंनी खूप साऱ्या इमोजी कमेंट्स केलेले आहेत. हा, धन्यवाद वैशालीताई. आणि श्रीनिवास दादांनी खूप साऱ्या सपोर्टिंग कमेंट केल्या आहे. ब्रिजेश दादांनी सुद्धा खूप साऱ्या कमेंट केलेल्या आहे सपोर्टिंग. धन्यवाद. आणि वैशालीताईंनी इमोजी पाठवलेले आहे. श्रीनिवास दादा म्हणतात, जय हिंद, जय हिंद, जय हिंद. आणि विशाल दादा माझा, मित्रांनो, चॅनल like, शेअर आणि सबस्क्रायबर करा प्लीज.
आणि श्रीनिवास दादा म्हणतात धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि विशाल दादा म्हणतात जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद. धन्यवाद धन्यवाद सर्वांचे. आणि वैशाल त्यांनी इमोजी कमेंट पाठवले, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि ब्रिजेश दादा म्हणतात जय हिंद जय हिंद जय हिंद. आणि विशाल दादा खूप खूप धन्यवाद. श्रीनिवास दादा खूप खूप धन्यवाद. ब्रिजेशजी खूप खूप धन्यवाद. वैशाली ताई खूप खूप धन्यवाद. खूप साऱ्या कमेंट करण्यासाठी आणि खूप सारे अशी इमोजी कमेंट करण्यासाठी खूप खूप धन्यवाद मनापासनं. आणि ब्रिजेश दादांनी खूप सारे इमोजी पाठवलेले आहेत आणि विशाल दादांनी सुद्धा कमेंटिंग सपोर्ट केलेला आहे. आणि ब्रिजेश दादांनी सुद्धा इमोजी आणि कमेंट सपोर्ट केला आहे. आणि श्रीनिवास दादांनी सुद्धा कमेंट करून सपोर्ट केला. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि श्रीनिवास दादा म्हणतात रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. आणि ब्रिजेश दादांनी खूप सारे इमोजी पाठवले, धन्यवाद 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 ब्रिजेश दादा. आणि श्रीनिवास दादा म्हणतात रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. आणि ब्रिजेश दादांनी खूप साऱ्या इमोजी कमेंट केलेले आहे, धन्यवाद इमोजी कमेंटसाठी. आणि विशाल दादांनी इमोजी पाठवले, धन्यवाद विशाल दादा. आणि श्रीनिवास दादा म्हणतात धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि ब्रिजेश दादा म्हणतात जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद. हा धन्यवाद. आणि विशाल दादांनी इमोजी पाठवलेले आहेत. आणि ब्रिजेश दादा म्हणतात जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद. आणि विशाल दादांनी इमोजी पाठवले, धन्यवाद. आणि ब्रिजेश दादा म्हणतात जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद. आणि विशाल दादांनी इमोजी कमेंट पाठवली आहे, धन्यवाद. ब्रिजेश दादांनी सपोर्टिंग कमेंट पाठवले, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि लाईव्हमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि लाईव्हला like केलं आणि चॅनलला कमेंट केले त्याबद्दल धन्यवाद youtube फॅमिली. आणि ब्रिजेश दादा म्हणतात जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद. धन्यवाद ब्रिजेश दादा, खूप खूप धन्यवाद कमेंट करण्यासाठी धन्यवाद. आणि ब्रिजेश दादा म्हणतात जय हिंद जय हिंद जय हिंद. धन्यवाद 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 ब्रिजेश दादा. आणि विशाल दादांनी पक्ष्यांची इमोजी पाठवली आहे, धन्यवाद विशाल दादा. आणि ब्रिजेश दादांनी खूप साऱ्या कमेंट केलेली आहे, धन्यवाद कमेंटसाठी ब्रिजेश दादा.
आणि ब्रिजेश दादांनी खूप साऱ्या कमेंट केल्या आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद कमेंट करण्यासाठी. आणि like केलं त्याबद्दल धन्यवाद. चॅनलला like केलं त्याबद्दल धन्यवाद. आणि ब्रिजेश दादा म्हणतात जय हिंद, जय हिंद, जय हिंद. आणि विशाल दादांनी इमोजी पाठवली आहे. धन्यवाद इमोजी पाठवण्यासाठी विशाल दादा. आणि विशाल दादांनी इमोजी कमेंट पाठवलेली आहे. धन्यवाद विशाल दादा. आणि ब्रिजेश दादांनी कमेंट केलेले आहेत, खूप साऱ्या कमेंट केलेल्या आहेत. धन्यवाद कमेंटसाठी. ब्रिजेश दादा म्हणतात जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद. धन्यवाद, धन्यवाद ब्रिजेश दादा, धन्यवाद सर्वांचे. आणि ब्रिजेश दादांनी कमेंट सपोर्ट केलेली आहे. धन्यवाद कमेंट सपोर्ट केली त्याबद्दल. Commenting support. आणि ब्रिजेश दादा म्हणतात जय हिंद, जय हिंद, जय हिंद. धन्यवाद ब्रिजेश दादा. आणि विशाल दादांनी इमोजी पाठवलेली आहे. धन्यवाद विशाल दादा. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांचे मनापासून धन्यवाद लाईव्हला कमेंट केल्या त्याबद्दल. ब्रिजेश दादा, खूप खूप धन्यवाद तुमचे कमेंट करण्यासाठी. खूप साऱ्या कमेंट केलेल्या आहेत ब्रिजेश दादानी.